तर नमस्कार मित्रांनो, मी आणि सोनू जालन्याला निघालो होतो आणि जालन्याला जाताना रस्त्यावर एक चिमणी पडलेली दिसली आणि ती निपचित पडली होती आणि पाण्यामुळे तिची तशी अवस्था झाली होती.
नमस्कार. इकडे बघ, इकडे बघ. काळी चिमणी आहे.
मग म्हटलं या चिमणीला उचलून आपण पाणी पाजावं आणि त्या पद्धतीनं मग त्यासाठी आम्ही त्या चिमणीजवळ गेलो आणि चिमणी हातात घेतली, पण तिचं तोंड आ केलेलं होतं तिनं चोच, तर ती पाण्यासाठीच व्याकुळ झाली होती.
तिथं आपण घेऊन हिला जाऊया. रस्त्यानं बरं झालं आमच्या गाडीच्या खाली नाही आली, मला गाडीच्या समोरच दिसली ती आणि ती बसलेली दिसली, त्यामुळे म्हटलं की हिला आपण जीवदान देऊ शकतो या प्राण्याला, मुख्य प्राण्याला. तर बघूया आपण याला घेऊन जाऊया. हे बघा, हे
चल.
चला पाण्याची याची सोय लावूया आता. चष्मा.
चिमणीला घेऊन मग आम्ही निघालो जवळपास कुठं पाणी आहे का पाहण्यासाठी आणि थोड्याच अंतरावर एक सलूनचं दुकान होतं, सलून होतं. तर तिथं पाणी असेल या हिशोबानं आम्ही त्या चिमणीला घेऊन तिथं जायचं ठरवलं आणि पुढं गेल्यानंतर मग तिथं थांबलो जरा. सोनू गाडी चालवत होता. मला वाटलं होतं की ती चिमणी म्हणजे फार जखमी वगैरे, पण ती पाण्या वाचूनच तिला तशी परिस्थिती झाली होती. आणि इथं जवळच ते दुकान आलं.
थोडं ती बॉटलच घे ना. ठीक आहे बॉटल. टोपणमध्ये येतं का? पाणी पिते रे. तहानलेली होती रे ती.
पाण्यामुळे ह्याला खूप म्हणजे त्रास होऊ लागला. बरं झालं आपण वेळेवर आलो. तर पाणी पाणी प्यायला लागली ती बघा.
तिचं तापमान वाढलं असणार रवी भाई, तिला आंघोळ घालू आपण.
नाही, तिथं पाणी टाकलं ना त्रास होईल पुन्हा जास्त. बघा आता कशी टवटवीत झाली ती. आता हिला सोबत घ्यावं का सोडून द्यावं काय कळत नाही आहे. आपला एक प्राणी मित्र आहे, त्याच्याकडे जरी दिलं तरी तिचं तो हे करू शकतो. तिच्यावर काही जर उपचार करायचे असेल तर आपण त्याच्याकडे घेऊन जाऊ विशालकडं, सर्पमित्र, आणि तो वेगवेगळ्या प्राण्यांचा रेस्क्यू करतो. मला वाटतं आपण त्याच्याकडेच घेऊन जाऊया.
थोडं पाणी टाक ना तिच्या. हम्म?
हम्म, आता थोडं हे झालं तिला. हम्म.
आता जरा बरं वाटायला लागलं तिला.
तेव्हा आता तोंड गिंड मस्त हे केलं तिने.
खूपच सॉफ्टली हँडल करत होतो मी तिला, म्हणजे एकदम ढिल्लं सोडलेलं होतं, कारण तिला पुन्हा जास्त काही त्रास होऊ नये, म्हणजे किंवा उडायचा प्रयत्न केला तर तिच्या पंखाला काही इजा होऊ नये, त्यामुळं मी म्हटलं एकदम सॉफ्ट पकडावं. आणि बराच वेळ ती पाणी पित होती. पाणी पिल्यानंतर तिला जरा म्हणजे हे आलं, तरतरी आली तिच्या अंगात. बघा, तुम्ही बघू शकता की ती कशी पाणी पिती तिच्या झाकणात. तर पाणी तिला जवळ मिळालं ते खूप छान झालं. मग आम्ही पाणी पिऊन झाल्यावर म्हटलं की आता हिला घेऊन जावं असं वाटलं, पण पुन्हा मनात आलं की तिचा हा एरिया आहे आणि ह्या एरियातच तिला सोडावं असाही विचार आला, कारण तिचे पिले असतील काय असेल तर ते जवळ राहतील. म्हणून मग आम्ही ह्या चिमणीला ती पूर्ण अशी टवटवीत झाल्यानंतर मग तिला सोडून दिलं. म्हणजे गाडीवर बसल्यावर सोडलं, असं लगेच सोडलं नाही. गाडीवर बसल्यावर ढिल्ला हात सोडला आणि ती उडून गेली.